बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
गोकुळ दूध संघाचे कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांना सावित्रिबाई फूले पूणे विद्यापीठातून अर्थशास्त्र विषयामध्ये PhD पदवी संपादन. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित गोकुळचे कार्यकारी संचालक योगेश गोपाळ गोडबोले यांनी सावित्रिबाई फूले पूणे विद्यापीठातून अर्थशास्त्र विषयामध्ये PhD पदवी संपादन केली आहे. त्यांच्या प्रबंधाचा विषय होता अहिल्यानगर आणि धाराशिव जिल्ह्यातील दूध उत्पादकांचे सामाजिक आणि आर्थिक अध्ययन 2008-2018. त्यांनी आपल्या संशोधनाद्वारे दुग्ध व्यवसायातील उत्पादकांच्या आर्थिक स्थिती, सामाजिक स्तर व शाश्वत विकास या मुद्द्यांवर सखोल अभ्यास केला आहे. त्यांच्या प्रबंधाने दुग्ध व्यवसायातील उत्पादन क्षमतेत सुधारणा व दूध उत्पादकांच्या जीवनमान उन्नतीसाठी मार्गदर्शनाचा उपयोग होणार आहे. अहिल्यानगर आणि धाराशिव जिल्ह्यातील दूध उत्पादकांना अधिक चांगल्या धोरणांचा लाभ देण्यासाठी त्यांचे संशोधन महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यावेळी पत्रकारांशी बोलताना योगेश गोडबोले म्हणाले, सावित्रिबाई फूले पूणे विद्यापीठातून आर्थिकशास्त्र विषयात PhD पूर्ण केल्याचा मला आनंद वाटतो. या प्रवासात मला माझे मार्गदर्शक डॉक्टर माधव एच शिंदे यांचे मार्गदर्शन आणि RB Narayanrao Borwake महाविद्यालय, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर येथील उत्कृष्ट संशोधन सुविधांचा उपयोग मला झाला. त्याचबरोबर गोकुळ संघातील बऱ्याच योजनांच्या आणि सुविधांच्या अभ्यासामुळे मी अहिल्यानगर आणि धाराशिव जिल्ह्यातील दूध उत्पादकांसाठी धोरणात्मक शिफारसी सुचवू शकलो, ज्या त्यांच्या उत्पादन क्षमतेत सुधारणा, शाश्वत आर्थिक विकास आणि जीवनमान उन्नतीसाठी उपयुक्त ठरू शकतील. यामध्ये मला माझ्या कुटुंबियांचे, मित्रांचे व सहकाऱ्यांचे सतत पाठबळ लाभले. त्याबद्दल मी या सगळ्यांचा आभारी आहे. भविष्यात दुग्ध व्यवसाय आणि आर्थिक विकास क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देण्यास मी उत्सुक आहे. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, सर्व संचालक मंडळाने व कर्मचाऱ्यांनी त्यांच्या या यशाबद्दल अभिनंदन केले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.